जातील संपतील मग एवढा कशाला जोरला मारायचं लागतं त्याला रेकी कर... खाल तुमच्या कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राजारामरावच्या घरच्या कोणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईट च कॉइल लावायला लागतं त्याला रेकी मा करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर को आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याचं गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काय महत्व हो नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं पहले पसुन कुने तरी कारे ही पहिल्यापासून अशाच कोणातरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुरा दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉइल लावून टाकू मच्छर जातील संपतील एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे हा हो पेंग्विन मच्छराच्या मदतीला गेला तेवढाच विषय म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेनेच संपवलेलं आहे म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळलं हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतो ना कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून ऍड्रेस शोधत असतील की खिचडी चोर कुठे राहतो त्यावरच विषय आहे जास्त महत्त्व देऊ नका त्या गोष्टीला काल कारागृह सुधारणा विधेयकासंदर्भात चर्चा करण अजून ठाकरेमध्ये होते की राजकीय आर्थिक फसवणूक केलेले आंदोलक असतात त्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था जेंमध्ये करण्याची गरज आहे इतकंच नाही तर एआय आणि सीसीटीव्ही सुद्धा यंत्रणा वापरली हो कारण का एआय आणि सीसीटीव्ही फुटेज असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते म्हणून त्यांनी हे असं उदाहरण स्वतःपासून सुरू करायची स्वतः सत्तेमध्ये असताना सीसीटीव्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सीसीटीव्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठं एआय आणि सीसीटीव्हीची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जून ला केलेले आहेत त्याचे सीसीटीव्ही फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा एआयची पण गरज भासणार नाही सर्वे झाल्यानुसार पंतप्रधान बदलाचा मुद्दा मतदारांनी पण ह्याच्यासाठी मेस्ट्रिकच्या सर्वेची काय गरज आहे पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाहीत भारत देशाचेच नाहीत जगामध्ये लोकप्रिय असे नेते आहेत म्हणून महाराष्ट्र हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे याच्यामध्ये मॅट्रिक्सला शिक, शिक्कामोर्तब करायची गरज नाही जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे धन्यवाद ना। ना। शोधण्यासाठी उत्पन्नाचे नवे स्त्रोत शोधण्यासाठी राज्याने एक उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे त्यामुळे योजना आहेत त्या ज्या प्रकारे की सर्व सुरू राहतील त्याच्यावर माहिती घेऊन बोलू शकतो क्या करूं संजय राउत का हिंदी में ऐसा <laughs> <laughs> है मैं आपको सीधा बताऊं आप एक तो संजय राजाराम राउत को इतना क्यों सीरियसली लेते मेरे को आज तक समझा नहीं मच्छर को मारने के लिए कभी रेकी लगते नीचे ऐसा करना पड़ता है ऐसा है और कभी कभी गुड नाइट का कॉइल लगाना पड़ता है अभी शायद अभी वो जो जो कोई बाइक में वो दिखने वाले जो है शायद वो लोग खिचड़ी चोर को ढूंढने के लिए आए रहेंगे खिचड़ी चोर भांडुप में किधर रहता है भांडुप का देवानंद किधर रहता है तो उधर आगे रहेंगे उधर तो इतना है कोई आप उनको सीरियसली लेते और उसको ऐसे मच्छरों को मारने के लिए इतना रेकी भी की सब बड़ी चीज है इसके पहले भी आपको याद रहेगा पिछले साल भी ये दोनों भाइयों ने ऐसे ही पूरा दिन नाटक किया था और जब भी पुलिस का जब इंक्वायरी हुई थी तभी समझा कि वो उन्हीं का कार्यकर्ता है तो शायद कोई खिचड़ी चोरी करने के लिए डिलीवर करने के लिए आए रहेंगे कि बाबा हमारा खिचड़ी चोर किधर रहता है तो उसी का सीसीटीवी फुटेज में आया रहेगा इसलिए उतना उसको सीरियसली लो मत कोई सीरियसली लेता नहीं उसको चलो धन्यवाद